त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, 300 त्रिकोणी संख्या असून त्या संख्येचा पाया शोधा. बघा आता आपल्याला 300 हा पाया दिलेला आहे, सॉरी 300 ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्या संख्येचा आपल्याला पाया शोधायला सांगितलेला आहे. आपलं सूत्र लक्षात घ्या, दिलेली त्रिकोणी संख्या गुणिला 2 म्हणजेच 300 गुणिला 2 जर केलं तर 600 येते. आता विद्यार्थी मित्रांनो 600च्या आधीची म्हणजे अलीकडील जी पूर्णवर्ग संख्या आहे ती आपल्याला काढायची आहे. तर आधीची जी पूर्णवर्ग संख्या आहे ती आहे 576. आता या 576चं वर्गमूळ काढलं, बघा 576. आता या 576चं आपलं वर्गमूळ काढलं तर ते येते 24. म्हणजेच 300 ही त्रिकोणी संख्या असून त्या संख्येचा पाया जर शोधायचा म्हटलं तर त्या संख्येचा पाया येते 24. हा थोडा वेगळ्या टाईप मधला आहे. बघा 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या. आता थोडा वेगळा प्रश्न विचारलेला आहे. 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या आपल्याला विचारलेली आहे. आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सर्वात आधी आपल्याला या 55चा पाया काढावा लागेल. या 55चा आपल्याला पाया शोधावा लागेल आणि 55चा पाया शोधण्यासाठी आपल्याला 55 गुणिला 2 करावं लागेल. 55 गुणिला 2 जर केलं तर ते येते 110. आता 110च्या आधीची म्हणजे अलीकडे पूर्णवर्ग संख्या आपल्याला घ्यायची आहे, ती येते 100. आता 100चं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे, ते येते विद्यार्थी मित्रांनो 10. आता हा काढला आपण 55चा पाया, हा आला आपला 10. आता काय करायचं आहे आपल्याला, काय सांगितलेलं या ठिकाणी 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या म्हटलेलं आहे, म्हणजेच आपल्याला आता या ठिकाणी काय करावं लागेल, 10 अधिक 8 बरोबर आता किती येते, 10 अधिक 8 जर केलं तर 18 येते. आता यानंतर आपल्याला 18ची त्रिकोणी संख्या शोधायची आहे. आता यानंतर आपल्याला 18ची त्रिकोणी संख्या काढायची आहे, म्हणजेच आपल्याला 18 गुणिला 19 भागीला 2 करावं लागेल. बघा 18 गुणिला 19 भागीला 2 जर केलं तर 171 येते. म्हणजेच 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या कोणती, तर आठवी त्रिकोणी संख्या 55 नंतरची 171 ही येते. प्रश्न बघा, 91 त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या. बघा अगोदरची म्हटलेली आहे. आपण प्रश्न वाचत असताना प्रश्नाचं व्यवस्थित आकलन जर झालं तर विद्यार्थी मित्रांनो आपलं प्रश्नाचं उत्तर हे अचूक येते. म्हणून शब्दांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे काळजीपूर्वक. बघा या ठिकाणी अगोदरची म्हटलेलं आहे, आता समोरची म्हटलेलं नाही, अगोदरची म्हटलेलं आहे. मग पहा 91 त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 91 गुणिला 91 गुणिला 2 करायचं आहे. 91 गुणिला 2 केल्यानंतर 182. आता 182च्या आधीची जी काही पूर्णवर्ग संख्या आहे ती आहे 169. 169. आता 169 चा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे, ते येते 13. आता याला आपलं वर्गमूळ. आता आपल्याला यानंतर काय करायचं आहे, पुढची स्टेप काय आहे, आपल्याला 91 या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी म्हटलेली आहे, अगोदरची, म्हणून आपल्याला काय करायचं आहे 13 वजा 4 करायचं. अगोदरची म्हटलं म्हणून 13 वजा 4 करायचे, समोरची म्हटलं असतं तर 13 अधिक 4 केलं असतं, अगोदरची म्हटलेलं आहे म्हणून 13 वजा 4 बरोबर 9 आलेला आहे. आता आपल्याला करायचं आहे, आता आपल्याला काढायची आहे त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येचे सूत्र आपल्या समोरच आहे, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार भागिले 2, म्हणजे पहिली नैसर्गिक संख्या आपल्याकडे आहे 9, म्हणून 9 गुणिले 10 भागेला 2, 10 मग 90, 90 भागेला 2 म्हणजेच 45. मग बघा 91 या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या कोणती आहे तर 45.